पैशाचं भेटतं बरं ते का?
बिगर पैशाचं.
याला पैसे द्यावं लागत नाही.
याचं पूजा करायची.
नमस्कार मित्रांनो, तर आपण आज कंपनीत आलो होतो Dasara निमित्त. तर तुम्ही बघू शकता रांगोळी वगैरे काढलेली आहे. तर आपण हे आपलं ऑफिस आहे कंपनीचं. तर आपण आता मध्ये जाणार आहे. आपण Dasara निमित्त सामान सजवलं होतं, तर तुम्हाला आता मध्ये नेतो मी आणि मध्ये आम्ही कसं प्रकारे Dasara ची सजावट केली, आमचे पूर्ण कंपनीचं सामान आम्ही काय काय वापरतो ते तुम्हाला आज दाखवतो. तर मित्रांनो, तुम्ही बघू शकता, तर अशा प्रकारे आम्ही हे बंडल वगैरे सजावट केलेली आहे. तर तुम्हाला आता हे पूर्णपैकी मी जवळून दाखवतो आम्ही काय काय ठेवलं आहे तिथं, काय काय नाही. आमच्या जे कंपनीचं आम्ही जे यूज करतो बंडल वगैरे, पाने, हे ते सगळे आम्ही वस्तू ठेवल्या. मस्त फुलाचे हार वगैरे, मस्त आमच्या ऑपरेटरने रांगोळी काढली होती. हॅपी Dasara. तर मित्रांनो, आता आपण पूजा करून घेऊ. आपल्या बंडालावर मस्त गुलाल वगैरे टाकू, सोनं वगैरे ठेवू आणि मस्त प्रकारे आपल्या इथलं आवरून मग आपण आपल्या आपल्या घरी निघून जाऊ. मग आपल्या घरचं पण आपल्याला पूजा करायची आहे, सोनं वाटायचं आहे लोकांना, घरी जायचं आहे त्यांच्या. मग त्यासाठी आपण आता इथली पूजा वगैरे आवरून मस्तपैकी घरी जाऊ. घरी आलो तर बघतो तर काय मस्त यांची रांगोळी काढण्यात आलो दोघांची. तर हा म्हणतो माझ्याकडे दाखव कॅमेरा, मी काढतो शूटिंग. तर यांना मस्त रांगोळी काढून मस्त फोटो घेतला एक. मित्रांनो, आपण तर आता रेडी झालेलो आहे. आता मस्त शिलांगण खेळण्यासाठी आपण आता सोनं आणायला जातोय. तुम्हाला दाखवतो शेवटपर्यंत.
पाहू शकतात आपण. ज्यांना ज्यांना सोनं घ्यायला येणार असेल, कृपया करून लाईक सबस्क्राईब करावे. तेव्हा पाहू शकता आपण, भाऊ आलेला आहे.
मित्रांनो, आम्ही चाललोय आता सोनं आणायला. तर तुम्ही नक्की फॉलो करा शेवटपर्यंत व्हिडिओ नक्की पहा. मस्त आम्ही आता पूर्ण मित्रमंडळी आता जाणार आहे. तर तुम्ही बघू शकता, आम्ही आता रस्ता निघालेलो आहे. तर बघू शकता तुम्ही मित्रांनो, हे आमचे शुभम सर. तर आता आपण गाणं लावू थोडंफार.
तर मित्रांनो, आता आपण पोहोचलेलो आहे. तर अखेर शेवटी आम्ही आता सोनं तोडायला चाललोय. आता हे समोरचं झाड आहे तिथं. तर मित्रांनो, आता आपण इथं मस्त पूजा वगैरे करू, मस्त हळद कुंकू लावू, पाया वगैरे पडून मस्त आपण पण सोनं तोडायला रेडी होऊ. तर मग आता आपण पाया पडल्या आणि हा म्हणतो 1 रुपया ठेवू का, मला पैसे ठेव, पैसे ठेव आणि सोनं घेऊन घ्या आपल्याला. तर मग आमचे हे विशाल भाऊ मस्त पूजा करतायत हे पण.
बिना पैशाचं भेटतं बरं ते का?
हे सोनं बिगर पैशाचं,
याला पैसे द्यावं लागत नाही.
याचं पूजा करायची घेऊन जायची,
आणि याचाही उपयोग फक्त Dasara ला होतो, असा कधी पण नाही होत, वर्षातून एक वेळेस फक्त.
नंतर जाशील सोनाच्या दुकानात घेऊन.
मग हे काय आम्ही जमली इकडं.
घ्या आता सगळ्याला पूजा.
हे आपले साई भाऊ, हे बाय बा विशाल भाऊ कुठे चालले?
मित्रांनो, आम्ही तर सोनं घेऊन मस्त आता घरी जातोय. घरी जाऊन मस्त आता पाय वगैरे पडू सगळ्यांच्या आणि मग मस्त आम्ही मंदिरात जाऊ, ते पण तुम्हाला दाखवू. पण जाताना आता इथं असं घडलं की काय पोरं मस्त गुलाबाची फुलं तोडायला लागले इथं.
ओय, कोण फुलं तोडत रे? ओय गौरव भाई, फुलं तोडले काय? ये बा, ही दीदी कशी बोलत आहे, पण आपण पाहू शकता ही दीदी कशी बोलत आहे, पाहू शकतात.
ऐका, एकच ना, एकच दीदी. पप्पा घरी नाही. इकडे घे, इकडे घे. मुलांना हे बघा, आम्ही तोडलेलं आहे फुल, सक्सेस झालो आम्ही. ये चला चला मांग चला. आता आम्ही घरी चाललेलो आहे सोनं घेऊन. Mission successful. ये
बाय बाय. मध्ये आम्ही गाड्या घेऊन आलेलो होतो, पाहू शकतात आपण गाड्या किती आलेला आहे. आता सगळ्या आम्ही संधी निघणार आहे. हे बा, अरे अरे, हे बा विशाल भाऊ आमच्याकडे पळून पळून आले ते.
मित्रांनो, आपण आता सोनं तोडलं आहे आणि आता आपण गाडीवर पण बसलो आहे. आता आपण गाडी घेऊन मस्त हे गुलाबाचं फूल आणि सोनं घेऊन आता आपण घरी जाणार आहे. तर आता हे घरी जाताना तुम्हाला आता हे आमचं वातावरण दाखवतो थोडं. आमचे विशाल भाऊन ते आम्ही मस्त आता घरी जातो आणि घरी मस्त पूजा वगैरे करून मग आपण सगळ्यांना सोनं देऊ आणि वाटू. आता आपण घरी पोहोचलो. घरी मस्त आपले घरचे मस्त आरती गिरती ओवाळून मग आपल्याला आता मग सोनं घेऊन मध्ये जायचं आहे. तर आपण हे पहिले देवाला ठेवून घेऊ, आपल्या घरच्या देवाला. मग घरून आता आपण मंदिरात जाण्यासाठी निघू. तर इथं आलो तर बघितलं इतकी गर्दी आहे. आपण पण नंबर लावला आणि देवीचं दर्शन घेऊन देवीला मस्त सोनं वाटून दिलं. तर तसं मग आपण मारुती मंदिरामध्ये आलो. मारुती मंदिरामध्ये बघितलं तर किती गर्दी आहे. आपण पण दर्शन वगैरे घेऊन आता गल्लीमध्ये जाऊ. मग हे आमच्या गल्लीमध्ये आलो आम्ही, सगळ्यांना असं भेटलो गिटलो, सगळ्यांना सोनं गिनं वाटलं आणि मग आम्ही त्याच्या त्याच्या घरी निघून गेलो. सर्वांच्या मनापासून धन्यवाद व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल.